मराठी भाषेच्यासाठी पक्ष आक्रमक होत असतानाच एका सुरक्षा रक्षकानं मात्र सगळ्यांना ठेंगा दाखवलाय. पवईतला हा सुरक्षा रक्षक अगदी थेट मराठी गया तेल लेने या भाषेमध्ये मराठी माणसाच्या अस्मितेला आणि अस्मित अस्तित्वाला आव्हान देताना पाहायला मिळतोय. त्या विरोधात स्थानिकांनी आंदोलन केलं तर मनसैनिकांनी या प्रकरणामध्ये उडी घेत सुरक्षा रक्षकाला चोप देत त्याचा माज उतरवला. मनसैनिकांच्याकडून मुजोर अमराठी सुरक्षा रक्षकाची काय अवस्था केली ते चित्रामध्ये आपण पाहतो आहोत. या सुरक्षा रक्षकानं थेट मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अस्मितेला आणि अस्तित्वाला आव्हान दिलं होतं.